क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व आपले लोकप्रिय नगरसेवक माननीय श्री कमलेश भाऊ बोडके यांच्या वतीने उपस्थित माता भगिनींचं लहान मुलांचं युवकांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे भव्य लकी ड्रॉ स्पर्धेची सुरुवात झालेली आहे तरी सर्व महिलांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवायचा आहे आणि भरपूर बक्षिसे जिंकायची आहेत दररोज दहा आकर्षक बक्षिसे दहा पैठण्यांचं वाटप होत आहे तसेच लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची स्पर्धा देखील सुरू झालेली आहे तरी आज कपल आणि ग्रुप अलाऊड नाही आहे आज फक्त महिलांसाठी दांडिया असणार आहे याची नोंद घ्यावी तसेच आजचे प्रमुख आकर्षण असणार आहे स्वराज्य रक्षक संभाजी सिरियलमधील अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड या आज आपल्या भेटी भेटीला येत आहेत आपल्यासोबत गरबा खेळायला येत आहेत धमाल मजा मस्ती करायला येत आहेत तरी सर्व नागरिकांनी लवकरात लवकर या महोत्सवात सहभागी व्हायचा आहे तसेच माननीय श्री कमलेश भाऊ बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सुयोग हॉस्पिटलने कॅम्प आयोजित केलेला आहे फ्री चेकअप फ्री कन्सल्टन्सी असणार आहे तरी सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना नम्र आवाहन करते लवकरात लवकर महोत्सवात सहभागी व्हायचं आहे एक महत्त्वाची सूचना मंडळाचे जे कार्यकर्ते किंवा सदस्य आहेत त्यांनी स्टेजच्या एक साईडला सर्व जेंट्सनी उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे तसेच महिला मंडळाच्या ज्या सदस्य आहेत त्या लेडीजने स्टेजच्या एक साईडला उभं राहायचं आहे कुठल्याही प्रकारचा गोंधळ गैरवर्तन होता कामा नये याची नोंद घ्यावी धन्यवाद വോ മാളി രമവാജ മരി മേലടി രമവാ रेकच्या जवळ बसणार आहेत किंवा उभे राहणार आहेत त्यांना नम्र विनंती आहे कोणीही साऊंड जवळ किंवा साऊंड वरती बसायचं नाहीये ही नम्र विनंती आहे आणि नागरिकांसाठी जे दांडिया बघण्यासाठी आलेले आहेत त्यांनी पॅरगेटच्या दोन्ही बाजूला उभं राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे कृपया तिथे उभं राहावे ही नम्र विनंती सारखे सारखी साहेल रेमा यमुमाने से रिमा Admiral melhor irão మన భో

पुन्हा एक उपस्थित सर्वच नागरिकांचे माता भगिनींचे युवकांचे लहान मुलांचे ज्येष्ठ नागरिकांचे कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व आपले लोकप्रिय नगरसेवक आणि श्री कमलेश भाऊ बोडके यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे मंडळाच्या वतीने आयोजित होते लकी ड्रॉ स्पर्धेची सुरुवात झालेली आहे तरी सर्व महिलांनी त्यात सहभागी व्हायचं आहे तसेच सूर्य हॉस्पिटलने मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे फ्री चेकअप फ्री कन्सल्टन्सी असणार आहे तर सर्वच नागरिकांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा सूचना करण्यात येते की आजचा दांडिया फक्त महिलांसाठी असणार आहे कपल ग्रुप अलाउड नाही आहे त्यामुळे जेंट्स बॅरिकेडच्या दोनही साईडला उभं राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे तिथे उभं राहायचं आहे तसेच